ठाण्यातील घोडबंदर रोडवरील कोस्टल रोडचा प्रकल्प हा इलेक्शनचा फंडा होता. शहरासाठी धरणाची आवश्यकता असतानाच रस्त्याचे टेंडर काढण्यात आले. एक हजार तीनशे कोटी खर्च असलेला रस्ता दोन हजार सातशे कोटी रुपयांचा झाला आहे. मुख्यमंत्र्यांनी याची चौकशी करावी, सगळ्या निविदा रद्द करून नवीन टेंडर काढावे अशी मागणी आव्हाडांनी यावेळी केली.
साली त्याला खो कोणी घातला हे मला परत सांगायचं नाही, नाहीतर आज भरभरून पाणी मिळालं असतं ठाणेकरांना, भरभरून. तुम्हाला रस्ता भ्रष्टाचाराच्या गंगेत वाहून जाणारा रस्ता तुम्हाला सत्तावीसशे कोटी, हा रस्ता जाईल पाच हजार कोटीपर्यंत. आणि सत्तावीसशे कोटीचा रस्ता आहे ना, ह्याच्यात टेन पर्सेंट ऑलरेडी आतमध्ये आलेले आहेत, बाकी पुढचे कॉन्ट्रॅक्ट पिंट्रॅक्ट मध्ये अजून येतील. माझं मुख्यमंत्र्यांना निवेदन आहे की सगळं रद्द करून नवीन फेअर टेंडर प्रोसेस सुरू करा आणि that should be absolutely transparent. कसं झालंय, बाजारात शर्ट विकायला ठेवायचा, पण आदल्या रात्री शर्ट कोण घालणार आहे त्याला बोलवून माप घ्यायचं, खांदा किती लांब आहे, बाही कितपर्यंत घ्यायची, तर सगळं डिझाईन करायचं. त्याला सांगायचं आता तुझा घरी. दुसऱ्या दिवशी शर्ट बाजारात विकायला आणायचा, हा शर्ट विकायला आहे, आणि संध्याकाळपर्यंत त्याला कोणी येतच नाही, गिरायकच नाही, गिरायकच नाही, गिरायक. संध्याकाळी एक माणूस येतो आणि सांगतो मला फीड बसलाय, घालून निघून जातो. इतका सोपा भ्रष्टाचार केलाय. फक्त काय, आंधळ दळतंय, कुत्रं पीठ खातंय, ते पण जाऊन भुंकतंय, कोणाला काय मिळत नव्हतं लक्ष द्यायला. आणि म्हणून हा ओपन भ्रष्टाचार काही आमच्या वृत्तपत्रांनीही उघड केला आहे, हा महाराष्ट्राच्या समोर ठेवतोय. बीडमध्ये सुद्धा इलेक्शनसाठीच फंड जमा करत होते आणि हाचा पैसा सुद्धा इलेक्शनसाठीच वापरला गेलाय. इलेक्शनसाठी पैसा लागतो, आपण जरूर वापरा, पण ज्या एम एम आर डी ए बद्दल महाराष्ट्राला, मुंबई मुंबईतले जाणकार जे आहेत त्यांना माहिती होतं की एम एम आर डी खूप मोठं आणि चांगलं काम करणार आहेत. आता तुम्ही ठरवा ठाणेकरांनो की तुमच्या दृष्टीने पाणी महत्वाचं होतं की त्या कोस्टल रोडवरनं चालणाऱ्या गाड्या महत्वाच्या आहेत, त्या कोस्टल रोडमध्ये होणारा भ्रष्टाचार महत्वाचा आहे की तुमचा डॅम महत्वाचा आहे. एकदा काय तो निर्णय घ्या. पाणी प्यायला नाही आज आत्ता या क्षणाला, वागळेमध्ये नाहीये, किसन नगरमध्ये नाहीये, कळव्यामध्ये नाहीये, मुंब्र्यामध्ये नाहीये, दिव्यामध्ये नाहीये. कसली स्मार्ट सिटी? हवेत रस्ते, हवेत प्रकल्प, हवेत सगळे हवेत आम्हाला, त्या प्राथमिक गरजा आहेत. कारण डम्पिंग ग्राउंड नाही हो, पन्नास वर्ष झाले या शहराला, महानगरपालिका शहाऐंशी चौऱ्याऐंशी झाली आली.
एक साधा डम्पिंग ग्राउंड नाही आणू शकलो आपण, एक साधा डॅम नाही आणू शकलो आपण, हे कसले मिरवतोय आपण? तेव्हा या प्र-, या संपूर्ण प्रकारची मुख्यमंत्र्यांनी चौकशी करावी. मुख्यमंत्र्यांनी नवीन हे रद्द करून हा जो त्यांना काय दिलेला आहे वर्क ऑर्डर तो रद्द करावा आणि हे कृतिशील, ट्रान्सपरंट, भ्रष्टाचाराला न जुमानणारं असं जे काही चित्र तुम्ही निर्माण करू पाहतायत मुख्यमंत्री महोदय, हा जर निर्णय झाला तर त्याची मदत होईल तुम्हाला. तुमची कृतिशीलता, तुमचं ट्रान्सपरन्सी हे सगळं दिसेल. आणि एक नवीन चेहरा मुख्यमंत्र्यांचा जो मी नेहमी म्हणतोय समोर येतोय, तो चेहरा परत एकदा समोर यायला खूप मदत होईल. मी तुमचा आज पक्षभिनिवेश बाजूला ठेवून एक कृतिशील मुख्यमंत्री म्हणून बोलतोय की तुम्ही हे करू शकता, हे करा. एवढी या सगळ्या प्रकरणात झालेला जो गोंधळ आहे त्याची आपण चौकशी करा मुख्यमंत्री. मी आपल्याला पत्रही पाठवलेलं आहे, आपण दखल घ्यावी.